प्लेयर हा आणि म्हणून मित्रांनो आयुष जी पंधरा मिनिटं दिलेली आहेत कारण रात्र थोडी आणि सोंदा फार बरोबर आहे ना मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आरवला तरी शेवटी येरणाच्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांना म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते माझे पती देव आहेत पण आमचा देव जरा आज गाऱ्यात नाही तरी आज काही पाऊस पण नाही ना आज पाऊस आहे काय एसी पोटुंड आणि म्हणून मित्रांनो पण एक गोष्टीचा आनंद होतोय समाधान वाटतय जो माणूस गेल्या वर्षी खुर्चीमध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहीर देवेंद्र झीम गोवा स्वतःच्या दोन पायांवरती उभा राहून रंग देवतीची सेवा करतो एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि शाहीर मी एवढ्यासाठी सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा असू गोवा

वी के कर, या युट्यूब चॅनेल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक रुपयाचा पारितोषिकातेकर या गोड आवाजासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे शाहीरी मानाचा मजुरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवाले शाहीर काही महाधु गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे यांच्याकडून दोनशे एक रुपयांचा भाग दात पारितोषिक आलाय मानाचा मजुरा करतो त्याप्रमाणे प्रथमेश नवाते कट्टर राजेश गोवनचा चाहत आहे कट्टर फॅन आहे राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे एक रुपयांचा पारितोषिक आलाय आणि त्यांची फरमाईश आलेली आहे की चोरून चोरून पाहत झाली पाहिजे मित्रा जर वेळ मिळेल आता निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो तसेच या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरद असते नेहमी माझ्या पाठीवरती असो दादा मालक दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाच बहादर पार्श्वशी या ठिकाणी तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाच बहुमूल्य पारदर्श पाटील आहे शाहीचा दुसरा तसेच या ठिकाणी कुमार मनीष होतेकर आणि सिद्धेश होतेकर पंधरागाव व्यासकडून सत्तस शाहीर यांच्यासाठी दोनशे एक रुपयांचा पारितोषिक आलेला आहे मानाचा मुजरा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मगाशी जे नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव अंबवली माध्यमातून एकशे एक रुपयाचा मार्गदर्शक आलाय करतो मैत्री आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त सा सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी वेदांची जाधव आणि आदरणीय तुषारजी पंधीरे माउनी यांचे शिष्य आहेत जितेशरा गुरव अशा या दोन शाहिरांचा सामना हा याच रंगमंचावर तुम्ही होणार आहे निश्चित आपण शर्मानी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मी बघा वेळेचं बंधन आहे पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला होतो मी पण गोवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय गोवात असतं बोलणारच नाही आहे ना जर नवऱ्यानेच कल काढला नाही तर बायकून नक्की उपच कंदार करा कशाला बरोबर ना बरोबर ना नवरा जर काय बोलत नाही का बायकोन कल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असत तरी ता <laughs> बरोबर आहे ना आहे ना लाडकी बहीण बैन, बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे ना बहिणीला द्यायतात आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मित्रांनो बो आम्ही स्तवन गायली स्तवन शाही कर, मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची सवन बोवा मी तुम्हाला दोष नाही देत किंवा चुकीच नाही समजत पण बोवा ही स्थवन तुम्ही माझ्यासोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून ती स्थवन एक अरे चंद्र सूर्य अरे मला पण गाड झाली नभांग नि कहाणी लोकांना नवीन या ठिकाणी पहिला विषय देते बघा तत्पूर्वी शाहिरांचा जो प्रश्न आहे बुवा विषयावरती बोलले सुशांत दादा या मी तिथे सर्वच अणकार मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात फक्त है ना धुटपट्टी आणि जुना भट्टीबाला गोवा याना जुगवा जुगवीचा नाद भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज गोवांची सालकाटा कमी काढेन पण गोवांचा चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित देईन बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा कि शुल्प नकेचा कि शुल्प नका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण बोलला तो शाहिरांनी प्रामाणिकपणाने मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी भुवानचा मी विषय फोडला होता की शिरपू नका सध्या कबीयुद्धाबाद कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिरांनी विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे भुवानं चुला लावली का बघा आणि आज शाहीर विषय बदलतायत मग लसून जर पूर्व जन्मीची हा बुवा जर तुमचा विषय होता मग ते तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने बोललेला आहे याचं उत्तर बोवा तुम्ही वारीत आल्यावर तेच तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा बुलणं काढणार पण बुवा तुम्ही चांगले शाहीर आहात का तुम्ही प्लीज घोटाना बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या टाकीने उभा राहतात गोवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह यु गोवायो बघा हा शाहिरांचा आताचा जो विषय शाहिरां आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत की भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे गोवा माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो बघा बोवा त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याच वास्तव्य या कदियुगामध्ये सृष्टीच्या कानामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओबी आहे रूप तुझे आणि रेनो माझी पानो पाणी नाव तुझे जिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे का बुवा माझ्या वाचनातून गेलेला विषय आहे बुवा तुम्ही प्रामाणिकच आहात बुवा फक्त टोपऱ्या लावायची कामं करू नका बुवा जे घालताय त्यांनी लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेले नाही नाहीत बोवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बुवा जास्त तुम्हाला नका घेत बघा अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा बुवा बरोबर आहे ना अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा ¡Se me Sayaka, ¡Lo comenzó pido, pido, mira, pido. मी कारण माझी तब्येत मला आज खरं नाही मी आज कार्यक्रम करतोय सर्वांच्या आशीर्वादामुळे तर माझे पाय खाली आपोआप फरका लागतात असं वाटा आता खाली पडत पण मी तुम्हाला जी काही सेवा होते ती तुमचा लेखू आहे गोड बांधून घ्या म्हणून म्हणतो अरे गाडला काय यंदा फसवेगिरीचा धंदा अरे मग तू असू न भूकुमाचा यत्ता अरे माघी शमचा राहिला से पग मा शमचा राहिलासे पग सभा रानात बांधसी करतो भगवान श्रीकृष्ण त्यांना काय सांगतात गोवा एवढाच माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय बोला जास्त सुंदर गायला सुंदर गोवा सुंदर, सुंदर आज गोवा जे तुम्ही काय लावू दोला आई सरस्वती तुमच्यावरती आशीष कृपा दे पण गोवा पण लसून पूर्व जन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा गुवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे आम्ही गोवा बाजू मारून जमणार नाही बुवा नंतर दोन ची गबर गाली श्री हरी श्रीहरी श्रीहरी राध तू मी घनशा श्री हरी श्री हरी राध तू मी घनशा मग बघा तुमच्या विशाला या ठिकाणी कटिंग आले भाऊ मित्रांनो ऐका अरे गोकुळच्या नंदनाला आहे तुझ्या साऱ्यांचा डोळा करू नको असा तू चाळा त्यांना होईल रो घोटाळा अरे सांग की ही राधा कामा तू आता तरी था हे घनश्याम घनश्याम तू घनशा घन श्याम घनश्याम तू घनश्या घनश्याम घनश्यामश्याम श्याम असा विषय शेवटचा विषय या ठिकाणी एका मुखने ठेवतोय मी बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवडमानाच्या मी त्लाच आणलं अरे संगड अरे संगड आता तू करशील काय रे कवडीची तुला किंमत नाही रे पुराणात ही घडलेली कथा अहो पुराणात ही घडलेली सांगतो कथा खरी की ही सांगतो कथा खरी की आता देवांचा देव इंद्र तेतीस कोटी देवांचा राजा म्हणून काय म्हणायचंय के तीस को टी देवान पाई की आरती तीस को टी देवान पाई की देवेंद्रा के दिल तुझे नहीं की तीस को टी देवान पाई की देवेंद्रा के दिल तुझे नहीं की तीस को टी देवान पाई की देवेंद्रा के दिल तुझे नहीं की तीस को टी देवान पाई की देवेंद्रा के दिल तुझे नहीं की ऐसा करे आस्था तू करिश्मा का हीरा ये तो

इंद्राची पत्नी सची आपल्या नाव उद्देश करते देवांचा देव इंद्र तू पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा करून घेतलाय आणि म्हणून या ठिकाणी एक फरमाईश आलेली आहे एका मुकड्यामध्ये घेतोय आणि बाडी या ठिकाणी

◆ आपल्या सर्वांचे लाख लाख या ठिकाणी आभार मानतो वेळात वेळ काढून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद दिले आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास मित्रांनो धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थितरित्या सुखरूपणाने पोहोचा एवढे आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असे जाहीर करतो बोल श्री गणपती गजान had miden